मालवणमध्ये 2 दिवसीय लेजेंड टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा. मालवण तालुका सिंधुदुर्ग जिल्हा येथे दिनांक 6 डिसेंबर ते 7 डिसेंबर रोजी 2 दिवसीय लेजेंड क्रिकेट असोसिएशन यांच्यातर्फे जिल्हास्तरीय लेजेंड टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष बाबा परब यांच्या प्रमुख उपस्थितीत या स्पर्धेचे श्रीफळ वाढवून उद्घाटन झाले. जिल्ह्यातील 16 संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला.
आज मालवणमधील भव्य दिव्य अशा बोर्डिंग मैदानावरती जिल्हास्तरीय आपल्या माध्यमातून लेजंडच्या माध्यमातून त्यांना जे आहेत त्यांना खेळण्यासाठी प्राधान्य मिळावं, त्यांना कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळावा आणि त्यांच्याकडून क्रिकेट खेळला जावा या निमित्ताने आपण एक स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
आपल्या अंगात असलेला क्रिकेटचा हुनर या ठिकाणी ते दोन्ही संघातील खेळाडू आपल्याला या ठिकाणी दाखवताना दिसतील. हळूहळू प्रेक्षकांची सुद्धा या मैदानावरती उपस्थिती वाढताना दिसते. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विशेष
तर त्या स्पर्धेबद्दल थोडक्यात काय सांगाल?
खेळाडू सुद्धा या ठिकाणी आपल्याला हजर होताना दिसत आहेत.
सर्वप्रथम आमचे अध्यक्ष लेजंडचे दीपक भोजने जे माझ्या बरोबर आहेत, माझ्या बरोबर आज श्याम वाकर, आमचे सुशील शेडगे, धनु टेमकर, बाबा सावंत आणि जे कायम सक्रिय असतात असे आमचे वासू आणि अमोल हिरलेकर.
2 दिवस चालणाऱ्या संपूर्ण कार्यक्रमासाठी संपूर्ण स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो आणि मी सुरेश राठोड धन्यवाद.
तुम्ही जो माझा प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं मेन उत्तर म्हणजे असं आहे की आजची जी टुर्नामेंट आहे ती 40+ आहे आणि प्लॅटफॉर्मसाठी ही टुर्नामेंट नाही आहे. ॲक्च्युली जे पूर्वीचे प्लेअर होते ज्यांनी क्रिकेटसाठी आपलं योगदान दिलेलं आहे आणि ते आता कुठेतरी आपल्या वयानंतर ठराविक एज नंतर कामाधंद्यासाठी बाहेर गेलेले असतात. एक रिलेशन जे मेंटेन झालेले रिलेशन असतात आपले क्रिकेटमुळे, ते कुठेतरी दुरावलेले असतात आणि त्यांना एकत्र आणण्यासाठी आणि पुन्हा एकदा आपल्या फिटनेस, पूर्वीची आवड ही कशी आपण निर्माण करावी, म्हणजे माझ्यामध्ये जे गुण होते ते पुन्हा आहेत तसे की नाही आहेत क्रिकेटमधून ते दाखवण्यासाठी, त्याच्यासाठी दीपक मोने आणि आमच्या पूर्ण टीमने या लिजंड ग्रुपची स्थापना केली. आणि खरोखर स्थापना झाल्यानंतर क्रिकेट खेळण्यापेक्षा पण जेव्हा वेगवेगळ्या तालुक्यातून वेगवेगळ्या टीम निर्माण झाल्या तर मी आज ग्रुपवर बघतो तर जवळजवळ प्रत्येकाचे 200-200 सभासद ही साधी गोष्ट नाही आहे. आणि एवढ्या कमी ह्याच्यामध्ये एवढा मोठा ग्रुप स्थापन करणे हे फक्त लेजंड ग्रुपच करू शकतो.
आज बोर्डिंग ग्राउंड मैदानात लेजंड ग्रुपची स्पर्धा चालू होते आहे. प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे आपलं कौशल्य दाखवण्याची, पूर्वीचा फिटनेस दाखवण्यासाठी. पण त्यापेक्षाही आम्ही कसे एकत्र येऊन एकमेकाची सुख दुःख, सर्व प्लेअर सक्षम नसतात. आज प्रत्येकाची परिस्थिती वेगवेगळी असते. या लिजंडच्या माध्यमातून कोणाचे प्रॉब्लेम असेल ते सुद्धा ह्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही सॉल्व्ह करतो.
ह्या स्पर्धेच्या आणि तुम्ही जो लेजंड क्रिकेट संघ जो मालवणमध्ये स्थापन केलेला आहे, अध्यक्ष ह्या नात्याने तुम्ही काय सांगू?
श्याम वाक्करजी किंवा बाबा परब. बाबा परब हा माझा खूप वर्षापासूनचा मित्र आहे, खूप खूप जवळचा मित्र. ओके, मी त्यालाही भेटतोय. आजच्या पोझिशनला आम्ही सगळी सुख दुःख लहानपणापासून आजपर्यंत सगळी वाटली, पण मध्ये कुठेतरी गॅप येतोय असं मला वाटलं. तर आमचे समकालीन मित्र वासुदेवजी, मंदारजी, अमोलजी, हे सगळेजण मिळून आम्ही हा ग्रुप स्थापन केला, लिजंड क्रिकेटर्स. लिजंड क्रिकेटर्स हे खरोखरच लिजंड आहेत. इथे आलेले इतके प्लेअर चांगले आहेत की त्यांचा खेळ पुन्हा एक त्यांच्या माध्यमातून आमच्या पर्यंत यावा, त्यांची सुखदुःख वाटली जावीत, आम्हाला मैत्री तशीच वृद्धिंगत करता येईल आणि जिल्ह्याचं हे सर्व प्लेयर्स एकत्र भेटतील आणि आनंद घेतील, ह्या दृष्टिकोनातून आम्ही हा ग्रुप स्थापन केला आणि तो अतिशय सक्सेस झालेला आहे. आज तुम्ही बघताय इथे किती प्लेयर्स आहेत इथे आणि सगळ्यांचं ग्रुप हा स्थापन केला तरी मी अध्यक्ष नात्याने बोलतोय, परंतु ह्याला माझ्या हातासहित बरेच लोकांचे हातभार लागलेले आहेत. प्रत्येकाची इथे मी नावं घेत नाहीयेत. हे बाबा सावंतजी, आता हे धनु टेमकर, हे सचिन सांबारी, हे सगळे आपले प्लेयर्स, अलीबाई आहे, हे सगळ्यांचे हातभार लागलेले आहेत आणि तेच हातभार मला हवेत आणि ही स्पर्धा यशस्वी करायची आहे आणि सगळ्यांच्या सुख दुःखात वाटेकरी व्हायचंय आणि यांना आनंद द्यायचा आहे. एवढंच चार शब्द सांगतोय. धन्यवाद. स्पर्धेची पारितोषिक तुम्हाला मी ह्याच्यापूर्वी बोललोय की इथे आलेला प्रत्येक प्लेअर हा लिजेंड आहे, तर आम्ही फर्स्ट प्राइज प्रमाणे ती शेवटपर्यंत प्राइज देतोय आम्ही आणि प्रत्येक लिजेंडला एक कायमस्वरूपी ट्रॉफी देतोय की तो जो खेळला आहे त्याच्या मनात जो गर्व आहे की मी क्रिकेट खेळलेलो आहे चांगल्या चांगल्या पद्धतीने, आणि आज त्याचा इथे आम्ही एक त्यांचा सन्मान करायचा एक प्रयत्न करतोय आणि ठीक आहे, त्याला तो आनंद त्या स्वरूपात देण्याचा आम्ही प्रयत्न करून ते सर्वांना ट्रॉफी किंवा मेडल आम्ही इथे देण्याचा प्रयत्न करू आणि देणार.
नक्कीच आपल्या या स्पर्धेसाठी आमच्या लोकनिर्धार डिजिटल न्यूज चॅनल माध्यमातून खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
अनेक स्पर्धांमधून आपण समालोचनाची भूमिका बजावलेली आहे आणि आज सुद्धा आपण इथे क्रिकेट खेळण्याच्या माध्यमातून सुद्धा आहात आणि समालोचनाच्या माध्यमातून सुद्धा आहात, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
हॅलो, क्षेत्ररक्षण सजवायचं आहे.
सुरुवातीला मी सिंधुदुर्ग जिल्हा लिजंड क्रिकेट असोसिएशनचे खूप खूप आभारी आहे, कारण त्यांनी प्रथमतः या मालवणच्या टोपवाला बोर्डिंग मैदानावर या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
विनंती आहे, आपण क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. विनंती आहे, आपण
आज 40+ चे खेळाडू आपल्याला मैदानावरती खेळताना बघायला मिळतील. उद्याच्या दिवसामध्ये 50+ चे खेळाडू आपल्याला सर्व या मैदानावरती खेळाडू बघायला मिळतील. म्हणजे जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे लिजंड खेळाडू आहेत त्या सर्व लिजंड खेळाडूंचा खेळ पुन्हा एकदा याची देही याची डोळा बघायला मिळेल या मालवणच्या टोपीवाला अशा आलिशान मैदानावर. आणि याचं पूर्ण श्रेय जाईल आपले सिंधुदुर्ग जिल्हा लिजंडचे जे अध्यक्ष आहेत सन्माननीय श्री दीपकजी भोजने, त्याचप्रमाणे मालवण तालुक्याचे सन्माननीय श्री सुशील शेडगे या अध्यक्षांचे मी खूप खूप आभारी आहे. त्याचप्रमाणे आमचे वासुदेव वरावडेकर यांचं सुद्धा मी कौतुक करेन. या स्पर्धेसाठी खूप मेहनत घेतलेली आहे आणि जसं बाबा परब यांनी मगाशी सांगितलं की या स्पर्धेमुळे जे जुने जाणते खेळाडू आहेत त्यांचा खेळ बघायला मिळेल आणि पुन्हा एकदा हे खेळाडू एकत्र येतील आणि त्यांची जी मैत्री झालेली आहे कित्येक वर्षापासूनची ती ते सर्व मित्र परिवार पुन्हा एकदा एकत्र येईल आणि या खेळाचा आनंद अगदी लुटता येईल त्यांना मनापासून. त्याचप्रमाणे या ग्रुपचं एक अजून एक वैशिष्ट्य महत्वाचं म्हणजे की ज्या ज्यावेळी कोणतरी आमच्यातील एखादा सभासद किंवा एखादा मेंबर अडचणीत असतो, मग तो घरच्या परिस्थितीमुळे असेल किंवा काही कारणास्तव असेल, त्यावेळी प्रत्येक वेळा हा लिजंडचा ग्रुप त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिलेला आहे. एकदा खरोखर त्यांचं या बाबतीत मी कौतुक करेन आणि या स्पर्धेसाठी मी सर्व आमच्या लिजंड खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.